Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
स्व.लंकेश चितळकर यांच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त स्नेहालय येथे सामाजिक उपक्रम. राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात नेहमीच अग्रेसर असलेला युवक म्हणून स्वर्गीय लंकेश पाराजी चितळकर यांनी आपली छबी निर्माण केली होती. परंतु अचानक लंकेश सर्वांना सोडून गेले. नेहमी समाजासाठी काहीतरी करण्याची त्यांची धडपड होती. त्यांचा हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून आज अहमदनगर शहरात एम I D C येथील स्नेहालय संस्थेतील निराधारांना भोजनाचे वाटप करून द्वितीय पुण्यस्मरणाचा कार्यक्रम घेण्यात आला. तर स्वर्गवासी लंकेश चितळकर यांच्या कार्याला उजाळा देण्यात आला. याप्रसंगी चितळकर परिवार उपस्थित होता. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news twenty four, Ahmednagar.
माझा मुलगा लंकेश चितळकर याच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त आज या ठिकाणी स्नेहालय M I D C Ahmednagar या ठिकाणी स्नेहभोजनाचा कार्यक्रम या ठिकाणी त्याच्या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित केलेला आहे. याचा उद्देश असा आहे की ज्यांनी काही निराधार मुलं, लहान मुलं, मुली, अं, ज्यांना कोणाचा आधार नाही अशा व्यक्तींसाठी खऱ्या अर्थाने असे उपक्रम राबवले पाहिजे. ह्या हेतूने अ, आम्ही अ, त्याच्या स्मरणार्थ, लंकेश चितळकर याच्या स्मरणार्थ या ठिकाणी स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि सर्व परिवार त्या ठिकाणी आमचा उपस्थित झालेला आहे. फार मोठा कार्यक्रम करण्याच्या पेक्षा एक सामाजिक दृष्टिकोनातून खरोखर समाजाला ज्याची गरज आहे असे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले तर निश्चितच त्याच्या कुठेतरी आत्म्यास शांती लाभेल, हा हेतू पुढे ठेवून आम्ही या ठिकाणी स्नेहालयाला या ठिकाणी स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.